फक्त म्हणून सर्च केलं की नऊवारी वेलवेटची नऊवारी साडी असं, तर तुमचा व्हिडिओ पहिल्यांदा आला.
हा हा अरे बापरे, एका क्षणामध्ये ऑर्डर दिलेली म्हणून म्हणलं काहीच तुला करते इकडे.
छान वाटते, छान मस्त मस्त मधून होईल, मला पण करता येईल, त्यांनाही घालता येईल.
हा आता हा हा आणि हा तुमचा ब्लाऊज.
ते एकदम कॉम्बो सेट भारी वाटेल आज.
हा आता मार्केटमध्ये साध्या कपड्यामध्ये ह्याच्यापेक्षा रेट कमीमध्ये भेटतात. सुरुवात करते स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आहे मागे जे दिसते तुम्हाला वेल्वेटचं सेट आहे कॉम्बोमध्ये, तर मी त्यांना व्हिडिओ कॉलिंग करून दाखवते. आज म्हणले तुम्हाला प्रत्यक्षात दाखवाही, त्यांचा फक्त आवाज येईल. मी दहा मिनिटात बोलले पण मला कोणाचा तर कॉल आल्यामुळे लेट झाला. असं असतं होते मी सगळ्यात आधी लेट झालं थोडंसं, आज नेट नव्हतं. आणि हे तुमचा फक्त नाही नाही तुमचा फक्त माझ्या व्हिडिओमध्ये आवाज येईल, मी का तुम्हाला कव्हर करत नाही आहे.
काय म्हणताय? आता तुमच्या मागे एवढा व्याप आहे कामाचा.
ऐका, हे तुम्ही जे मापं घेतले होते ते लूज घेतले होते का नक्की?
हो हो हो.
कारण टाईट नाही. हां, तर हे असं आहे पॅकेटमध्ये फक्त मी हिरवा कपडा तुम्हाला ठेवून दाखवते. तुम्हाला अगर चा हे रुमालासारखं केलंय आणि ह्याच्यामध्ये चांगलं आपलं असे चार बोटं जातात, पैसे बिशे ठेवू शकतो, पेन बिन नाही. हे ॲक्च्युली नावालाच असतं, ह्याच्यात काय वापरता येत नाही. पण मी ह्या ग्रीन कलरचा कपडा असा ठेवलाय, तुम्ही बोलले होत्या ना लेस लेस नाही हे दिसणार, तर हे डिझाईनसाठी तुम्हाला हवं असेल तर बघा.
हा
हम्म? हम्म. आणि मी बटन गोल्डन लावते, पण तुम्ही त्या फोटोमध्ये पिंक पाठवलं होतं त्यामुळे पिंकच लावलंय. हा आहे. हा किती वर्षाचा आहे बोलल्या तुम्ही?
हा हा सात वर्षाचा.
ओके, मग आ
छोटा आहे ना? छोटा आहे ना, छोटा जास्त.
नाही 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 उंची ठीक आहे, तब्येत बारीक आहे दिसतंय, कारण तब्येत कमी वा म्हणजे हा माप कमी वाटत होता मला सात वर्षाच्या मानाने.
बारीक, तब्येत बारीकच आहे मुलांची माझ्या.
ओके ओके ठीक आहे. पण मी आतमध्ये ना नॉर्मली ह्याला एक मिनिट हा, आवाज तुमचा कमी येतोय मला. हा नॉर्मली ह्याला माया ठेवत नाहीत जॅकेटला, म्हणजे आतमध्ये तुम्ही काय बोलता मार्जिन जे असतं, पण काय हे मुलं हे करतील वाढतील, हाईटला कमी झालं तरी चालेल. मी एक एक इंच आतमध्ये <coughs> मार्जिन ठेवलेलं आहे. फक्त जेव्हा त्यांची तब्येत वाढेल, जेव्हा तुम्ही उसवतील तेव्हा फक्त मला विचारायचं, मी टेलरांना सांगते, म्हणजे वापरण्यात येईल त्यांना परत पण.
ठीक आहे.
कारण हाईट कमी असली तर हाईट कमी झाली तरी चालते. तुम्ही तसंही हाईट जास्तच घेतलाय ना ह्याचा
हो हो हो, जास्त घेतली.
<coughs> अठरा. आणि शोल्डरमध्ये तुमची गडबड होती, छातीपेक्षा शोल्डर जास्त होतं. मी माझ्या व्यवस्थित माझ्या मापाने केल्या मी शोल्डर.
ठीक आहे, ठीक आहे.
का हा एक झाला. एक मिनिट, बघितला ना व्यवस्थित?
हो हो, पाहिलं ना, छान वाटतंय. मस्त वाटतंय.
आवडला? <laughs> नाही तुम्ही एका क्षणामध्ये ऑर्डर दिलेली म्हणून म्हणलं काहीच नाही व्हायला पाहिजे. आणि हे बघा हा मोठ्याचा
लगेच कळत.
काय,
शीतावरून भाताची शीतावरून भाताची परीक्षा होते.
अरे बापरे <laughs> कारण चौकशी करतात ना खूप. हे थोडं असं हा व्यवस्थित वाटला मला त्याच्या वयामानाने. आणि मी असंही हाईट तुम्ही सांगितलं तेवढंच ठेवलंय आणि आतमध्ये मी ह्यालाही असं माया ठेवलेला आहे. आणि त्याच्यानंतर तुमची साडी खूप वजन आहे, मी साडी नंतर दाखवते, आधी मी धोतर दाखवते. हे थोडंसं बाजूला करते इकडे, हे बघा.
हा हा हा, छान वाटते, छान मस्त.
हा हे असं तुमच्या लक्षात येईल हे. आणि हा घेर शीटचा घेर जरा जास्तच असतो. आणि हे मागून तुम्ही प्रॉपर बघितलं तर हे चुना आहे, तर धोतीसारखंच आहे. आणि आतमध्ये मी धोतीला ऍक्च्युली अस्तर नसतंय, पण मी इथं थ्री फोर्थ पर्यंत अस्तर दिले त्यांना, कारण कॉटन आहे.
बरं झालं.
हा कॉटन आहे ना, आणि फक्त ह्याला नाडी घालायचंय. आलं लक्षात? आता बघितल्यावर वाटतं तुमच्या मनासारखं
हो हो हो, छान आहे.
आणि परफेक्ट असं ह्याला मॅचिंगच आहे. हा झाला. आणि हा त्याच्यावरचा, हे काय बोलतो आपण, तुम्ही काय बोलता, मी त्याला स्टॉल हेच बोलते, उपरणा.
हो हो.
हे बघ, नाही नाही ग्रीनच आहे, गोल्डन ग्रीन आहे.
गोल्डन लावली का लेस? पिंक लावणार होते ना?
नाही नाही पिंक त्या ह्याला असं हे होत नव्हतं मी जेव्हा पाहिलं ना, आणि ह्याला ऑलरेडी गोल्डनच होतं.
हा.
हा तर पिंक
तो गोल्डन कोणत्याही ह्याच्यावर सूट होऊन जाईल.
हा म्हणजे कुठल्याही तुम्ही दुसऱ्या ह्याच्यावर घातलं ना शक्य, म्हणून तर तू तुम्हाला मी जॅकेटला पण लेस त्यासाठीच नको बोलले, कारण आपण त्या दिवशी कॉम्बो करतो ते ठीक आहे, पण नंतर ते वापरण्यात येत नाही, कारण ते थोडं असलं तरी.
हो हो.
आता बघा,
नाही, एक काम करा, ते जे तुम्ही कपडे कापलेत ना जॅकेटला लावण्यासाठी, ते त्याच्यात टाकून द्या.
हा
फक्त कार्यक्रमापुरतं मी ते करून द्या, पिन लावून देईल.
नाही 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 हे ह्याला लावणार नाही, फक्त असं रुमालासारखं घडी करून शिवून देणार, फक्त तुम्ही ठेवायचं, मी पॅक नाही करणार आहे.
हा हा.
असं जो असं हे बघा, हा असं जो रुमाल,
नाही मग कार्यक्रमा कार्यक्रमापुरते करून द्या, नंतर काढून घेता येईल वाटल्यास.
नाही नाही हे असं मी शिवून देते, फक्त तुम्ही त्याच्यामध्ये ठेवायचं. ह्याला शिलाई मारलं की उसवलं की हा खराब होईल.
हो हो हो, चालेल चालेल.
आपण रुमाल कसं ठेवतो ना तसं फक्त ठेवून तिथं पिन लावलं तरी चालेल, शिवलं तर परत उसवता येणार नाही तुम्हाला.
नाही नाही, शिवायचं नाही, पिन लावून देऊ आम्ही.
हा म्हणून तर मी म्हणून तर तुम्हाला बोलले होते ना, मी असं ते त्रिकोण करून शिवून देते जसं त्या कोटला असतं तसं, म्हणून मी तुम्हाला बोलले लेस नको कशासाठी, कारण बघा हे तुम्ही कशावरही वापरू शकता, पण आता हे असलं ना तर नाही ते सूट होणार, आता तुम्हाला सूट होईल ते.
नाही मग त्या एका दिवसापुरतं करून घेऊ, नंतर काढून घेऊ.
हा हा एका दिवसापुरतं करून घ्या, मग नंतर काढून घ्या. दोन्हीला करते. आणि हे ह्याच्यासाठी कारण पिंक मी ठेवून बघितलं ते खूप असं ऑडी वाट खूप हे वाटत होतं. आणि मी ज्यांचे केलेत ना हे त्यांना त्याच कलरचे लावलेले लेस.
हो हो नाही, उलट हे छान वाटतंय, रिच रिच लुक वाटतं.
हा
ते पिंक पिंक पेक्षा हे छान वाटतंय गोल्डनच.
हा नाही हा आणि आणि तेच आहे जसं त्या साडीला. आणि तुम्ही कधी दुसऱ्या साडीवरही घातलं तर तुम्ही असं
मग कुठल्याही साडीला मॅच होईल ना. पिंक लावलं असतं तर उलट ते मॅच झालं नसतं.
हा हे बघा, हा हे बघा असं एवढं व्यवस्थित किंवा हा किंवा
मस्त वाटतंय मस्त. ते आता टू इन वन उपयोग होईल, मला पण करता येईल, त्यांनाही घालता येईल.
हा आणि काय कुठल्या तर ड्रेसवर पण आपलं वाटलं प्लेन ड्रेस आहे पांढरा बिंढरा, कधी वाटलं कार्यक्रम असेल तर तुम्ही हा ओढणी म्हणून पण वापर करू शकता.
ओढणी सारखं पण वापरता येईल, बरोबर आहे.
हा नाही नाही मी शक्यतो असं टू इन वन थ्री काय काय असं करते की नंतर वापरण्यात पण येईल आणि मापाला पण मी थोडंसं मोठं हा
छान आहे, मस्त. हा बरोबर आहे ना. एवढे आपण कॉस्टली करतोय तर त्याचा उपयोग झाला पाहिजे नंतर.
मग ते कमीत कमी एक पाच सहा म्हणजे नेहमी वापरण्यात यायला पाहिजे आणि मग माझी आठवण पण यायला पाहिजे तुम्हाला.
येईल ना, येईल ना.
हे झालं. आणि धोतर दाखवलं मी. हा तुमचा ब्लाऊज, हा कोपऱ्यापर्यंत हात ठेवलाय, शक्यतो माझाच माप आहे तुमचा, मी बघितलं.
हो हो.
हे बघ हा नाही नाही माप तोच आहे, सेमच आहे.
हा, तुमचंच आहे का?
मी फक्त पोटात जास्त आहे, तुम्ही पोटात नाही, एवढाच फरक आहे.
हा. आणि मला ना लूजच आवडतं, जास्त टाईट नाही आवडत.
नाही नाही आणि आहे आतमध्ये तुम्हाला टाईट झालं तरी ना उसवायला भ भरपूर माया आहे, शक्यतो होणार नाही.
बर.
आणि तुम्ही गळा कमी सांगितला होता,
हा,
हे बघा.
ठीक आहे, ठीक आहे.
हा आणि आता काय राहिलं, सा सा एक मिनिट, गरम व्हायला लागले, फॅन बंद करून मी तुम्हाला हे केले कारण आवाज येत नाही ना.
हो बरोबर आहे.
आता ह्याला हे बघा,
मला ही पाहता क्षणीच खूप आवडली होती साडी.
thank thank you thank you.
colour.
कारण
मी असं एका मिनिटात सिलेक्ट केलं, म्हणजे ठरवलं की हेच करायचं असं साडी
असं नाही नाही तुम्ही कारण
पाहायला काहीच केलं नाही मी, घेतलं लगेच.
आणि मेन तुम्ही म्हणजे तुम्ही माझे सबस्क्रायबर पण नाहीत, व्हिडिओ पण बघत नाहीत, आणि पहिला क्षणाला तुमच्या समोर व्हिडिओ आला आणि तुम्ही पटकन हा बोलले. कारण मार्केटमध्ये मार्केटमध्ये साध्या कपड्यामध्ये ह्याच्यापेक्षा रेट कमीमध्ये भेटतात.
हो. नाही, मी फक्त सर्च केलं की नऊवारी, वेलवेटची नऊवारी साडी असं, तर तुमचा व्हिडिओ पहिल्यांदा आला
हा हा अरे बापरे, <laughs> thank you.
आणि म्हणून पाहण्यात आलं ते, असं झालं.
हा हे बघा, नाही कारण हे असं आहे, समोर तुम्ही हे सांगितलं आणि हे मागे डबल काष्टा.
हा, हे डबल छान वाटतंय सिंगल पेक्षा.
हम्म हे बघा मी थोडस तुम्हाला लांब करते.
दिसतंय आता
हा. थोड्या अलीकडे या अशा इकडे.
बघू.
हा हा, आता दिसतंय.
आणि काय म्हणताय,
तरी चाललं असतं तुमच्या अँगल अँगलला.
हँगरला लावून शूट हँगरला लावून शूट घेणार आहे, पण आता मिस्टर आले ते जेवतायत, तुम्हाला दाखवून मग मी माझा व्हिडिओ सेपरेट करणार तो असा डम्मीला. पण झालंय का, ह्या डम्मीला जो जॅकेट घातलं ही डम्मी आता ह्याला घालून तुम्हाला उशीर होईल ना दाखवायला.
हा हा.
त्याच्या नाही मी व्हिडिओ पूर्ण एक शूट करणारच आहे ह्याचं, कारण कॉम्बोमध्ये जेवढे
थोडासा व्हिडिओ व्हिडिओ पण करा ना, व्हिडिओ मध्ये अजून छान दिसेल.
नाही नाही आणि आता सध्या व्हिडिओ चालू आहे, तुम्ही दिसत नाहीये, फक्त तुमचा आवाज येतोय. इथे व्हिडिओ चालू आहे माझं, शूट घेते मी कारण हा खूप दिवसानंतर मला थोडासा वेळ मिळाला.
हो का?
काय होतंय, कुठली ऑर्डर आली ना पटकन घ्यायचं आणि दोन दिवसात पाठवून द्यायचं.
हम्म.
तुम्ही असं कोणीही एक महिना आधी मला ऑर्डर कोणच देत नाही, हे एक सांगते. चार दिवस, पाच दिवस, सहा दिवसात ऑर्डर येते, मग ते शूट घ्यायला जमतच नाही. तुम्ही मला वाटतं एक महिना आधी ऑर्डर दिले मला.
नाही मग कसं आहे, ऐन वेळी काही पण होतं, त्याच्यापेक्षा निवांत रिलॅक्स झालं पाहिजे म्हणून केलं होतं लवकर.
हा तर म्हणले मी म्हणले नाही आज ह्यावेळेस वेळ आहे तर व्हिडिओ, कारण शिवतो आणि पटकन पाठवतो, त्यावेळेस कॉम्बोचं शूट बीट घ्यायला जमत नाही. हे बघा पदर, तुम्ही आता इथून हा पदर येईल ना असा, हे बघा
पदर लॉंग ठेवला ना भरपूर?
आहे, हे बघा
लांबीला लॉंग ठेवला ना पदर?
भरपूर लांब आहे. माझ्या ह्याच्याने बघा ना तुम्ही, हे एवढं
हम्म.
हम्म एक दिसतंय.
खाली गुडघ्यांच्या खाली येतो ना?
हा हे बघा आता मी कमरेला लावलंय, दिसायला लागलंय.
हो हो.
हा आणि हे बघा एवढं लांब आहे.
हा
आणि माझ्यापेक्षा तुमची उंची उंची कमीच आहे असं नाही, नॉर्मली जेवढं येतो तेवढं. आणि हे बघा ह्याच बाजूला पण तुम्हाला असं हा जो गुडी गुडी घातलेला दिसतोय ना तो घोळ येणार. अगर हे उसवलं तर पंचेचाळीस ते पंचेचाळीस इंच आणि प्लस दोन इंच अठ्ठेचाळीस इंच उंची होते हे उसवलं तर. हे अशा गुड्या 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 येतात ना ह्याला, आणि खा खालपर्यंत अस्तर आहे.
हा हा. हो हो
कलशाची साडी शिवणार आहे, ही अशी असते, पण ती वेलवेटची असणार, पिंक कलरची.
हो हो.
हा आणि हे असं बांधायचं इथं, त्याला नाडी असते.
हा हा.
हम्म आणि ते फक्त आपल्यात
डोक्यावरती घेतल्यावर तोंडावर नाही येणार का ते?
नाही नाही, हे बघा आलं लक्षात तुमच्या.
हो हो.
हा मग तुमचा कलश एवढा आहे की तो छोटावाला आहे?
नाही मग मोठा घ्यावा लागेल थोडासा.
मग छोटा मग छोटा असेल तर मला छोटा शिवावा लागेल.
छोटाच आहे हा.
हे बघा असं, हे बघा.
हम्म. हा
हम्म आणि ते काय तुम्ही इथं ना हे असतं ह्याला बांधायला, हे बघा
हा आलं लक्षात.
हा, तर तुम्हाला अगर वाटला मोठा, एवढा मोठा नाही करणार, एवढा करते. अगर तुम्हाला परत वाटला तर असं फोल्ड करून बांधा, त्याच्यासाठी खरेदी नका करू.
चालेल चालेल.
जो तुमचा छोटा तांब्या आहे ना त्याला चेहरा बिरा काय, आपण जेव्हा एंट्री करतो ना ह्याच्यामध्ये वास्तुशांतीला पूजेला, त्यावेळेस डोक्यावर कलश असतात. एवढं करते, आलं लक्षात? म्हणजे तुमच्या डोक्यावर पण असं समोर नाही यायला पाहिजे.
हा, समोर नाही आला पाहिजे.
हा, मग ओके कमी करते.
चालेल चालेल.
आणि पिंक कलरचं करते आणि त्याला लेस ग्रीन लावते, साडीला मॅचिंग होऊन जाईल.
हो हो, चालेल चालेल चालेल.
आणि खूप खूप thank you, एक महिना आधी ऑर्डर दिले तुम्ही आणि कसली कटकट नाही केल्या किंवा सारखं सारखं फोन नाही केला, माझ्यावरती विश्वास ठेवला. फक्त धोतीच्या मापाच्या वेळेस थोडीशी गडबड काय झाली, कपडा मागवला, कारण तुम्ही त्या विश्वासाने ती साडी दिली होती ना त्यामुळे. कारण मी वेळ घेते थोडासा, पण बिघ बिघडायला पण नाही पाहिजे ना. आता हे तुम्ही पाहिलं तर तुम्हाला
हो, मी थोडे निगेटिव्ह झाले होते धोतर आणि जॅकेटच्या बाबतीत. तुमच्या रिक्वेस्टमुळे, बोलण्यामुळे परत पॉझिटिव्ह झाले मी. नाही केलं मग.
नाही नाही पण हा सेट बघा ना, तुम्हाला भारी दिसणार आहे.
एकदम कॉम्बो सेट भारी वाटेल आता.
हा, आता तर मुलांना घेताना आतमध्ये त्यांनी व्हाईटच घेतात ना, किंवा कुठला कलर व्हाईट घेतला तर उठून दिसेल.
हा, व्हाईटच घेणार आहेत ते तिघही. हम्म.
हा, आणि मेन तुम्ही रेटमध्ये पण मी ऑलरेडी डिस्काउंट दिले होते, काहीच कटकट केली नाही किंवा क्वालिटी मार्केटमध्ये चौकशी केली तर खूप कमीमध्ये पण भेटते, हेही मी तुम्हाला सांगते. पण मला परवड, आता बऱ्याच जणांना वाटतंय कधी कधी कॉस्टली आहे, पण मला अगर परवडतच असेल तरच मी घेणार, नाही तर मी कशाला गिऱ्हाईक सोडणार हो, ते मलाही कळतं. मी तुम्हाला क्लिअर बोलले होते, कारण ही क्वालिटी हे बघितलं ना, त्याचं शायनिंग, तो कपडा लक्षात येतो.
हो ना.
चालेल मग मी
नाही मला म्हटलं बरेच जण हे स्वस्तामध्ये मिळतं. जाऊ दे म्हणलं, मला स्वस्त जरी असलं तरी मला हेच करायचं म्हणलं यांच्याकडे.
नाही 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 आहे ना रेट कमी मध्ये मार्केटमध्ये मला खूप जण बोलतात, पण तो कपडा खूप
क्वालिटी फील वेगळाच येतो ना असं घातल्यावर, लगेच फरक कळतो स्वस्तातला आणि महागातला.
आणि ह्याच्या तुम्ही ह्याच्यातल्या बुट्ट्या आणि ह्याचं फिनिशिंग बघा.
हो हो.
आणि हा कापड आता इथं नाही, कापड हात लावलं की तुमच्या लक्षात येणार, एकदम मऊसूत कापड आहे. नाही आहे मार्केटमध्ये, मला वाटतं दोन तीन हजारापासून पण आहे. मला खूप जण बोलतात, पण मी तो कपडा वापरत नाही, कारण तो कपडा ना एक दोन तीन वर्षानंतर तो कापसासारखा वरती निघतो, अशी तक्रार आहे लोकांची.
हो.
आणि मी धन
मला घर बसल्या जागेवर बसून सगळं भेटलं ना, मार्केटमध्ये जाण्याचा, चॉईस करण्याचा, वेळ घालण्याचा विषय आला नाही एवढा.
<laughs> म्हणजे फेऱ्या मा
कारण मी पण जॉब करते, मलाही अ, जास्त मार्केटमध्ये जाऊन टाइमपास करायला नाही आवडत.
नाही नाही
माझं फोनवर, एका फोनवर पाच मिनिटात काम झालं आणि सगळं भेटून गेलं जागेवर मला, असं झालं.
नाही नाही ते आणि मेन मेन कसं धनश्रीला मी हाच कपडा वापरलेला, मग त्यामुळे मी साधं एक दोनदा ट्राय केले साधं, पण मी म्हणले नाही बाबा उद्या.
हो. हो, आता मग पाहिल्यावर जर आवडले ना तुम्हाला बरेच अजून पण आवड येऊ शकतील त्यांना.
हम्म नाही नाही thank you. Already तुमच्या लातूरला माझ्याकडचे पाच सहा सेट गेलेत. मी लातूरला येते ना नेहमी, माझ्याकडून सेट गेलेत लातूरला हे ब्राह्मण याचे.
आणि मेन म्हणजे तुम्ही अक्कलकोट म्हणल्यामुळे तर म्हटलं आता तुम्हाला सोडायचंच नाही.
मी सुद्धा स्वामी समर्थांची खूप भक्त आहे, म्हणजे खूप अ, मला परिचिती आहे स्वामी समर्थांची.
हा, नक्की नक्की मी आले की
<laughs> म्हटलं माझ्यापेक्षा मला सगळे स्वामी समर्थांचे भक्तच भेटत आहेत म्हणलं प्रत्येक ठिकाणी.
नाही.
या ना चोवीस मे ला.
बघते बघते, मी नक्की भेट देईन तिकडे. आणि मेन म्हणजे तिकड
हो. तसंही आम्ही आलो ना सुट्टीला अक्कलकोटला, अं, म्हणजे आमचं फिक्स दिवाळी आणि उन्हाळ्यात आम्ही दर्शन घेतल्याशिवाय येत नाही. संगमनेरला सेटल होणार आहे आम्ही पुढच्या महिन्यात.
मग संगमनेरला मी येणारच आहे नक्की, मग तेव्हा मी भेटेन तुम्हाला.
चालेल, संगमनेरला खूप मोठं मार्केट आहे शॉपिंग जायचं साड्यांचं वगैरे, खूप स्वस्त भेटतात साड्या तिकडून, छान भेटतात.
आता हा व्हिडिओमध्ये दिसते की नाही माहिती नाही.
आणि येवल्यात पण आहे पैठणीसाठी स्पेशल येवला पण.
येते येते, व्हिडिओमध्ये दिसते की नाही माझ्या लक्षात येत नाही, कारण लाईट आहे. ही येवल्याला राहते, जॉब करते, टीचर आहे दोघं, आणि लातूरला ह्यांच्या घरची वास्तुशांती. पाच मिनिटामध्ये हिने मला ऑर्डर दिलाय. ॲक्च्युली ह्या फोनमध्ये ती दिसत नाही, हा आता दिसली. <laughs> आणि thank you खरंच, कारण काय हे अलीकडे माझे एक सहा महिन्यामध्ये ना वेल्वेटच्या ह्याच्याबद्दल थोडंसं निगेटिव्हिटी झाली होती. तुझी ऑर्डर आल्यानंतर चार जणांची ऑर्डर आले त्याच दिवशी.
हो ना.
हां, कारण तू बोलली ना त्या दिवशी क्वालिटी हे आहे त्याबद्दल.
हा हा.
आणि परत एक डॉक्टर आहे, मी ते नाही दोघांचे तर मी सेट पाठवून दिले, आणि हा सेट दाखवला मी शिवल्यानंतर त्यांनी पटकन ऑर्डर दिली. कारण माझ माझ्याकडे वेल्वेटचे असे हे नाही आहेत ना, म्हणजे शिवून ठेवलेले असे सेट नाही आहेत कुठले.
हम्म हम्म. व्हिडिओ बनवा ना याचा.
मी आता तू व्हिडिओमध्ये दिसतेच, हे पण बनवलेलंच आहे, तो पण सेपरेट बनवणार आहे. दिसते का तू? पुढे कॅमेरा चालू आहे. तिला व्हिडिओ कॉलिंग करून दाखवेपर्यंत मी अख्खी भिजली असं झालं. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. तुम्ही प्रत्यक्षात तिचं सगळं जे काही बोललं ते तुम्ही ऐकलंय. ह्याचा व्हिडिओ परत मी व्यवस्थित शूट करून एक सेपरेट करणार आहे. हा फक्त फीडबॅक घेतला, म्हणजे काय रेट आहे किंवा मार्केटचं माझ्या वेल्वेटच्या ह्याच्यामध्ये काय म्हणजे फरक आहे ते कारण हे आहे. तर चालेल, चला, धन्यवाद.